इंदापूर विधानसभा मतदारसंघाच्या प्रचारानिमित्त आमच्या नेत्या आदरणीय सुप्रियाताई, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आदरणीय हर्षवर्धन पाटील साहेब, स्टेजवर उपस्थित असलेले सर्वच निष्ठावंत नेते मंडळी आणि समोर बसलेले सर्व मतदार बंधू भगिनी, विधानसभा इलेक्शन लागल्यावर आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली महाविकास आघाडीनं पंचसूत्री जाहीर केली. इथं बसलेल्या माता भगिनींना महालक्ष्मी योजनेअंतर्गत 3000 रुपये द्यायचं ठरवलेलं आहे. आणि दाजीच्या खिशाला चाट लागायला नको, तुम्हाला माहेरी सोडताना किंवा मैत्रिणीकडे जाताना किंवा देवदेव करायला जाताना त्यांचा पेट्रोल खर्च वाचावा म्हणून अख्ख्या महाराष्ट्रभर एसटीचा प्रवास, बसचा प्रवास मोफत करून टाकायची घोषणा केलेली आहे. आता सगळी दाजी लोक म्हणायला लागली तर आमच्यासाठी काय? 3 लाखापर्यंत पीक कर्ज माफ करायचं सुद्धा आश्वासन आपण दिलेलं आहे. आणि जे नियमित कर्जफेड करते अशांसाठी वर्षाला 50,000 रुपये अनुदान द्यायचं ठरवलेलं आहे. आता इथं बरीच तरुण मंडळी माझ्याकडे टवकारून बघते, तर आमच्यासाठी काय? तुम्हाला 4000 रुपये महिन्याला मिळणार आहेत जोपर्यंत नोकरी लागत नाही तोपर्यंत. इथं बसलेल्यांना गेल्या 10 वर्षांमध्ये पंतप्रधान विमा मिळाला का हो कोणाला ते मेडिकलचा? नाही ना. तर 1999 सालापासून महाविकास आघाडीचं सरकार जसं राज्यामध्ये होतं ते 2014पर्यंत आपण सगळ्यांनी पाहिलं असेल. महात्मा फुले जन आरोग्य योजनेच्या माध्यमातून अनेकांचे ऑपरेशन मोफत शासनाने केले. म्हणून आता महाविकास आघाडीने निर्णय घेतला की आपला सरकार आल्यानंतर 25 लाखापर्यंतचे कुठलेही आजार कुटुंबाचे कव्हर केले गेले पाहिजेत आणि त्या पद्धतीचं आश्वासन दिलेलं आहे.
गेली 10 वर्ष झालं महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी सरकारने हरियाणा पॅटर्न राबवायचं ठरवलं. प्रत्येक जाती धर्मामध्ये तेढ निर्माण करायचं काम केलं. एकामेकावर गेल्या 2 वर्षात तर कशी सोडून दिले हे सुद्धा आपण पाहिलेलं आहे. म्हणून ज्यावेळेस आपली जनगणना होईल तेव्हा जातनिहाय जनगणना करायचं सरकारने ठरवलेलं आहे. आणि राज्यातील ज्या वंचित समाज आहे, जो आर्थिकदृष्ट्या असेल, शैक्षणिकदृष्ट्या असेल, सामाजिकदृष्ट्या मागास असेल, अशा प्रत्येक जातीला 50% आरक्षण वाढवून 70 हो 65 हो नियमात बसून आरक्षण द्यायचं ठरवलेलं आहे. मग त्यात मराठा समाजाला, धनगर समाजाला, मुस्लिम समाजाला, जे जे वंचित घटक आहेत राज्यामधले त्यांना सगळ्यांना या आरक्षणाचा लाभ मिळवून द्यायचं म्हणून ठरवलं. आदरणीय भाऊताई, काल मी 3 दिवसापूर्वी पेपर वाचला लोकसत्ता, त्यात पंतप्रधानांचं जे आर्थिक सल्लागार मंडळ आहे त्यांनी जो भारतातला प्रत्येक राज्याचा दरडोई उत्पन्नाचा सर्वे केला आणि या सर्वेमध्ये गेल्या 40-50 वर्षामध्ये प्रत्येक राज्याची उलाढाल कशी झाली याच्या बाबतीतली बातमी छापून आली होती. 1980 साली महाराष्ट्राचं दरडोई उत्पन्न हे 14% होतं. त्यानंतर ते 2010ला 15% झालं. यावेळेस कुणाचे सरकार होते बारकाईनं अभ्यास करून बघा तुम्ही सगळ्यांनी. आणि 2023 साली हे 13% आलं, म्हणजे 2% कमी झालं आपलं दरडोई उत्पन्न. आणि आपल्या मागून इतर राज्यांचे गुजरातचं 8% वाढलं. त्याच पद्धतीनं तेलंगणा असेल, आंध्र असेल, तामिळनाडू असेल, हरियाणा असेल, या सगळ्या राज्यांचं दरडोई उत्पन्न वाढलं. याला कारणीभूत या राज्यातलं निष्क्रिय सरकार आहे. आणि हे निष्क्रिय सरकार एवढं निष्क्रिय आहे की गेल्या 2 वर्षामध्ये तुम्ही सगळ्यांनी बघितलं असेल, फॉक्सकॉन सारखा चिप बनवणारा उद्योग ज्याची गुंतवणूक 1 लाख कोटीची होती, टाटा एअरबस सारखा उद्योग ज्याची 1,80,000 कोटीची गुंतवणूक होती, आयफोन सारखा उद्योग 2 लाख कोटीची गुंतवणूक होती, औषध निर्माण पार्क उभं राहणार होतं, त्यातले बरेचसे उद्योग गेले, त्याची 80,000 कोटीची गुंतवणूक होती. परवाच मी पुढारी टीव्हीला बातमी बघितली की गेल इंडियाचा प्रकल्प सुद्धा महाराष्ट्रातून 50,000 कोटीचा बाहेर गेला. म्हणजे जवळजवळ 1 लाख 5 लाख रोजगार आपल्या महाराष्ट्रातला बुडाला.
अशा पद्धतीनं हे सरकार चालवते. फक्त यांना प्रत्येक जाती धर्मामध्ये तेढ निर्माण करायचे आणि त्याच्यावर निवडून येऊन राज्यकारभार करायचा आहे. भाऊंना आठवत असेल की ते जेव्हा मंत्री होते, विजयदादा मंत्री होते, तेव्हा शासकीय नोकर भरती निघायची आणि त्या शासकीय नोकर भरतीच्या माध्यमातून कलेक्टर आणि सीओ परीक्षा घ्यायची, SP परीक्षा घ्यायची. 1 रुपयाची फी द्यायला लागत नव्हती. फी न देता परीक्षा दिली जायची आणि एक आठवड्याच्या आत त्यांच्या हातात ऑर्डर पडायची आणि मुलं जॉईन व्हायची नोकरीला, शासकीय नोकरीला. गेल्या 10 वर्षात किती शासकीय नोकर भरती निघाली? त्यावेळेस मला आठवतंय, मी अकलूजचा सरपंच होतो, नंतर सभापती होतो. एक एक खात्याच्या 25-25 हजार, 30-30 हजाराच्या भरती निघायच्या. मग तलाठी असो, ग्रामसेवक असो, पोलीस शिपाई भरती असो, सगळ्या खात्यांच्या मोठ्या प्रमाणावर भरती निघायच्या. आणि आज खाजगी कंपन्या परीक्षा घेतात, तो पेपर फुटतो, फुटल्यानंतर पुन्हा परीक्षा मुलांना द्यायला लागते आणि प्रत्येक परीक्षेला फी भरायची. म्हणजे वर्षभर अभ्यास करायचा आणि परत मनस्ताप करायचा, अशी आज युवकांवर हे आहे. आपण आचारसंहिता लागायच्या आधी पाहिलं असेल की या राज्यामध्ये शिक्षण मंत्र्यांनी जाहीर केलं की जिथं जिथं शिक्षक कमी पडतायत तर रिटायर्ड शिक्षक घ्यायचे. मग आमच्या तरुण पिढीनं काय करायचं? म्हणजे तरुणांकडे पूर्णतः दुर्लक्ष असलेलं हे सरकार आहे. हर्षवर्धन पाटील साहेबांना का निवडून द्यायचो? कारण का भाऊंनी या राज्याच्या कारभारामध्ये काम करत असताना या ठिकाणी MIDC आणली. आज तिथं 47च्या आसपास कारखाने सुरू आहेत आणि त्याच्या माध्यमातून प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष 10,000 युवकांना रोजगार मिळालेला आहे. पवार साहेबांनी सिन्नर मास आणलं, तिथं सुद्धा जवळजवळ 4,000च्या आसपास कामगार काम करतायत. अप्रत्यक्ष उलाढाल सुरू झाली इंदापूर तालुक्यामध्ये आणि त्यातून रोजगार उपलब्ध व्हायला लागलेला आहे. आदरणीय पवार साहेबांनी, आदरणीय हर्षवर्धन पाटील साहेबांनी मोठ्या शिक्षण संस्था उभ्या केल्या, त्यामुळे तुम्हाला पुण्याला कुठं शिक्षणाला जायची गरज नाही. इंदापुरातच आता सगळ्या पद्धतीचं शिक्षण उपलब्ध आहे. माझा सवाल आहे की या ठिकाणी ज्यांनी गेल्या 10 वर्ष, किती 10 वर्ष ना, 10 वर्षामध्ये किती लोकांना इथं संस्था आणल्या, संस्था उभी केली आणि सर्वसामान्याची पोरं तिथं कामाला लागली. कुठली एखादी शिक्षण संस्था काढली? मला ऐकायला मिळतं आणि विशेषतः माळशिरस तालुक्यातले बरेच कॉन्ट्रॅक्टर लोक इकडे येतात.
आणि सरकार
कॉन्ट्रॅक्टर म्हणलं की आम्हाला भीती वाटते.
ताईंच्या मतदारसंघात पण कॉन्ट्रॅक्टर भरपूर आहेत. या कॉन्ट्रॅक्टर लोकांनी तर महाराष्ट्राचं एवढं वाटोळं केलेलं आहे. ताई, फक्त ठराविक कॉन्ट्रॅक्टर लोकांचाच फायदा आहे. पूर्वी आठवत असेल तुम्हाला सगळ्यांना की मजूर सोसायट्यांना कामं मिळायची, सुबेच्या तरुण पोरांना, सुशिक्षित बेकार इंजिनियर जे आहेत त्यांना कंपल्सरी कामं मिळायची. त्यांना तर आता कवडी सुद्धा मिळत नाही, कसलंच काम मिळत नाही. फक्त मोठे कॉन्ट्रॅक्टर शेजारी पाहिजेत, अशा पद्धतीचं हे सरकार आहे. आणि पूर्णतः शेतकऱ्याकडे दुर्लक्ष आहे, तरुणांकडे दुर्लक्ष आहे, माता भगिनींकडे दुर्लक्ष आहे, अशा पद्धतीचं सरकार आहे. हर्षूभाऊंनी, मोठे दादांनी, पतंगराव कदम साहेबांनी सगळ्यात मोठा निर्णय त्यावेळेस केला. आपल्याकडे दोन्हीकडे शेती महामंडळाची मोठ्या प्रमाणावर जागा आहे. रुपयात खंडकऱ्यांना त्यांची जागा परत मिळाली. आज शेतकरी स्वतःच्या जमिनीत विकसत आहेत. म्हणजे लोकांच्या हिताचं समाजकारण, राजकारण करणारी ही सगळी मंडळी आहेत. आणि आता उभ्या महाराष्ट्राने ठरवलेलं आहे की आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली राज्यात बदल घडवून आणायचा आणि महाविकास आघाडीचं सरकार आणायचं, शेतकऱ्याचं सरकार आणायचं, तरुणांचं सरकार आणायचं, महिलांचं सरकार आणायचं, ह्यांच्या एक इच्छा आकांक्षा पूर्ण करणारं सरकार आणायचं ठरवलेलं आहे. जाता जाता विद्यमान सरकारबद्दल एक गोष्ट सांगतो मी तुम्हाला सगळ्यांना. एक गाव होतं आणि त्यात दोन शेतकरी मित्र होते. त्यांची जनावरं चरण्यासाठी शेजारच्या टेकडीवरती गेले. त्या टेकडीवरती लांडग्यांची संख्या भरपूर होती. मग एके दिवशी ते गेल्या तिथं एका शेतकऱ्याला आठवले की बायकोनं काहीतरी काम सांगितले आणि ते केलं पाहिजे, म्हणून गेला. दुसऱ्या मित्राला सांगितलं, बाबा माझी 25 जनावर आहेत, व्यवस्थित सांभाळ. तू व्यवस्थित सांभाळली तर मी तुला लंगडी शिळी बक्षीस देईन. त्या पुढच्यानं दुसऱ्या शेतकऱ्याने मुंडका हलवलं. ह्याला वाटलं समजलं त्याला, ते होतं थोडं बहिरं पुढचं. गावाकडं आलं, गावातली कामं उरकली, बायकोनं सांगितलेली कामं करून माघारी त्या डोंगरावरती गेला. जनावरं बघितली जेवढ्याच तेवढी आहेत. परत शिळी घेतली, ती लंगडी शिळी घेतली. शब्द दिलाय आपण, मित्राचा शब्द पाळला पाहिजे म्हणून ते त्याच्याकडे गेला आणि म्हणला, धर तुला ही लंगडी शिळी बक्षीस. ती बाहेर असल्यामुळे त्याला नीट ऐकू आलं नाही. ते म्हणला, मी काय तुझ्या शिळीचा पाय मोडलेला नाही.
हा म्हणला, मी तुला लंगडीच द्यायचं कबूल केलं, तू मला धडधाकड मागतो का? हा दुसरा बाहेर. दोघांची हमरी तुमरी धराधरीपर्यंत भांडणं आली. मग नेहमीप्रमाणे भांडण गावच्या पाटलाकडे गेलं. पाटलाचं पण नुकतंच बायकोबरोबर भांडण झालं होतं. मग हे दोघं सांगायला लागले, मी याला लंगडीच द्यायचं कबूल केलं, तो म्हणायचं मी काय ह्याच्या शेळीचा पाय मोडला नाही. पाटला समोर पार गचंडी धरण्यापर्यंत भांडण. पाटील मोठ्यानं वरडला, आता गबसता का दोघं, माझ्या बायकोने शिळीच काय हत्ती जरी पाठवला तरी तिचं तोंड बघणार नाही. पाटील तिसरा बाहेर आहे. आता मी तर नवीन खासदार झालोय, अलीकडेच जातोय मंत्रालयात कामं घेऊन मुंबईला, आणि तिथं काय गेलं, ताईंना जास्त अनुभव आहे, हर्षभाऊंना जास्त अनुभव आहे. काय सांगायला गेलं की एक उपमुख्यमंत्री म्हणतो त्याच्याकडे जावा, त्याच्याकडे गेलं की म्हणतो तिथे मुख्यमंत्रीकडे जावा. तिघांनी बाहेरची भूमिका ठरवलेली आहे आणि अख्ख्या महाराष्ट्राचं वाटोळं करून टाकलेलं आहे. त्यामुळं आपल्याला साहेबांच्या नेतृत्वाखाली पक्क घट्ट सरकार आणायचं आहे, लोकांच्या हिताचं सरकार आणायचं आहे. तर येत्या 20 तारखेला तुतारी वाजवणारा माणूस हे बटन दाबून आदरणीय भाऊंना प्रचंड मतांनी निवडून द्या, एवढी विनंती करतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद.